Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर शहरात मोबाईल सायबर अटॅकने एकच खळबळ. व्हॉट्सअप ग्रुपवर मेसेजने घातला धुमाकूळ, एकमेकांना सावध करत केली सदस्यांनी जागरूकता. नवापूर शहरात मोबाईल सायबर अटॅकने खळबळ उडाली असून दिवसभर व्हॉट्सअप ग्रुपवर मोबाईल सायबर अटॅकच्या चर्चेने एकच उधाण आले होते. त्यामुळे अनेक व्हॉट्सअप ग्रुपमधून लेफ्ट होण्याचा सपाटा ग्रुप सदस्यांनी लावला होता. व्हॉट्सअप ग्रुपच्या प्रत्येक ग्रुपच्या डीपी हा वारंवार बदलत असल्यामुळे ग्रुप सदस्यांमध्ये भीती व चर्चेला उधाण आले होते. फक्त एका मेसेजमुळे व्हॉट्सअप ग्रुपमध्ये धमाल धुमाकूळ पाहायला मिळाला. संपूर्ण दिवस व्हॉट्सअप ग्रुप मोबाईल सायबर अटॅकने चर्चेत होता. शहरातील एका व्यापाऱ्याचा मोबाईल हॅक करून तो ग्रुपवर मेसेज टाकत आहे असे समजले. हे समजताच जो तो व्हॉट्सअप ग्रुपमध्ये काय प्रकार सुरू आहे याबाबत विचारणा करत होता. तो मेसेज संपूर्ण दिवस धुमाकूळ घालत होता. रात्री उशिरापर्यंत सुरूच होता. त्याचे झाले असे की दुपारी शहरातील एका व्यापाऱ्याचा मोबाईल हॅक करून S B I A P K आणि योनो म्हणून लिंक किंवा इतर काही बँकेच्या संबंधित सूचना पर्सनल नंबरवरून व्हॉट्सअप ग्रुपला लिंक आणि पोस्ट पाठवित होता. त्यामुळे अनेक मेसेज फिरू लागले. जो कोणी लिंक ओपन करेल त्याचा मोबाईल हॅक होऊन बँक अकाउंट खाली होईल अशी चर्चा व माहिती येत होती. त्यामुळे व्हॉट्सअप ग्रुपवर सदर मेसेज पाहून अनेक ग्रुप सदस्यांनी ग्रुपमधून लेफ्ट होणे पसंत करून ग्रुपला बाय बाय केले. तर काही व्हॉट्सअप ग्रुप ॲडमिन यांनी तो मेसेज तात्काळ डिलीट करून सायबर फ्रॉड होणार नाही याची काळजी घेत सावधानता बाळगली आणि ग्रुप सेटिंग चेंज करून टाकली. तर काहींनी ओनली ॲडमिन सेटिंग केली, काहींनी ग्रुपच बंद केले. मात्र रात्री उशिरा समजले की कोणाचेही बँक खाते खाली झाले नाही किंवा इतर काही कोणी फसविले गेले नाही. त्यामुळे सर्वांना हायसे वाटले. मात्र एका मॅसेजने संपूर्ण दिवस व्हॉट्सअप ग्रुपला त्या मॅसेजने बंदिस्त करत हैराण करून सोडले. याबाबत एकच चर्चा नवापूर शहरात सुरू होती. काही तर सर्वच ग्रुपमधून लेफ्ट होऊन सावध झाले. मात्र या मेसेजमध्ये एक चांगला संदेशही गेला की सर्वांनी एक संघाने सर्वत्र मेसेज फिरवून सर्वांना सावध केले व अशा काही लिंक ओपन करून आपली फसवणूक होते हे या निमित्ताने का होईना लोकांना कळविले, समजविले, जागृत केले. कारण अशा अनेक लिंक व्हॉट्सअप ग्रुपमधून फिरवून फसवणुकीचे प्रकार यापूर्वी झाले आहेत. त्यामुळे नवापूर शहरात झाले मोबाईल सायबर अटॅकचा मेसेज जनजागृती करून गेला. सर्वांना सावधानता बाळगता आली हेही थोडकेच. नवापूर शहरात मोबाईल सायबर अटॅकची जोरदार चर्चा सुरू आहे. भीती व हास्य याचे मिश्रण पाहायला मिळत आहे.